हे जे state of the art drone आपल्याला स्मार्ट सिटी प्रोजेक्टच्या अंतर्गत आपल्याला इथे मिळालेले आहेत आणि एम I D C G वाळूजची आहे ती एवढ्या याचा एरिया खूप मोठा आहे आणि निश्चितपणेच पोलिसांची संख्या इथे कमी असल्यामुळे आणि अशा ड्रोनचा आपल्याला ज्या एम I D सीतला area आहे तिथे पेट्रोलिंग करण्यास मदत होईल आणि यामधून आपण स्ट्रीट क्राईम जे आहे जो प्रकार घडत आहेत त्याला आळा बसल्यास कुठल्या कुठे इथे मदत मिळणार आहे आम्हाला ड्रोनपासून. एम I D C Waluj परिसरात आम्ही इथे ग्राम सुरक्षा दलाच्या भरती धर्तीवर इथे एक एम I D C सुरक्षा दल स्थापन करणार आहोत. त्याच्यात आदेश तसे आम्ही इथल्या सिनियर पी आयना दिलेले आहेत. तसेच हे जे दोन ड्रोन आपण इथे आणलेले आहेत त्या ड्रोनची कंटिन्युअस इथं पेट्रोलिंग राहील, जेणेकरून जे अंधारमय एरिया आहे, थोडेसे गल्लीबोळ आहेत एम I D सीले जिथं अशा प्रकारचा ट्री स्ट्रीट क्राईम घडतो आहे त्याला इथं आळा बसेल.
हो फोन आहे हो लाठी आहे. आपण बंदुकीची गोळी इफेक्टिव्ह एवढी असते, बाकी जाती ती लांब. कारगर रेंज कारगर रेंज कारगर रेंज म्हणतो आपण. कारगर रेंज पाच किलोमीटर. इंडियातले काय ते? आपण कुठे कमी आहे? चायनीजपेक्षा तर चांगले ते.
इथं एकदा ऑन करून दाखवा. ऑन करता येईल का?